Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये 2-3 घडामोडी घडलेत. पटपट मी तुम्हाला जस्ट त्यांची माहिती सांगणार आहे आणि या विषयामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा करणार आहोत, ती म्हणजे पुण्यामध्ये ज्या एका हाऊस पार्टीचं रूपांतर एका रेव पार्टीमध्ये कोणत्या चाणाक्ष पोलिसांनी केलं आणि त्या केसमध्ये आता सध्या काय अपडेट घडत आहेत, काय घटना घडत आहेत आणि या सगळ्या धक्कादायक आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त धक्कादायकच गोष्टी असतात आणि ही केस देखील या केसमध्ये धक्कादायक अपडेट समोर आलेले आहेत. अशा पद्धतीचे अपडेट आलेत की केस पूर्णपणे फिरू शकते. म्हणजे यामध्ये eknath Khadse हेही खोटं बोललेत आणि पोलीस तर अजून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खोटं बोललेत. नक्की घटना क्राईम काय घडला आहे ते समजून घेऊ. त्याच्या अगोदर दोन गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगतोय. काल ज्ञानेश्वरीताई मुंडे, ज्या mahadev munde यांच्या पत्नी आहेत, आणि बाळा बांगर असतील किंवा बाकीच्या बऱ्याच लोकांनी त्यांच्यासोबतच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर SIT स्थापन करायचे आदेश दिले गेले आणि SIT स्थापन झाली देखील. काल मी स्वतः बाळा बांगर आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना भेटलो आपल्या मला वाटतं अंबादास दानवे यांच्या कार्यालयामध्ये, त्या बंगल्यामध्ये. खरं तर त्या फार भावनिक झाल्या, त्यामुळे मी त्यांचा काही व्हिडिओ वगैरे बनवू शकलो नाही. परंतु बाळा बांगर यांची मी एक सविस्तर मुलाखत घेतली की बीडमध्ये कशा प्रकारचं गुन्हेगारी हे सगळं चाललंय आणि खरंच Walmik karad किती बेकार, म्हणजे किती आपण त्याला वाईट वृत्तीचा म्हणू शकतो, किती हैवान आहे, हे आपण बाळा बांगरांच्या तोंडातून ऐकायला आपल्याला मिळेल. तो पूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. बाळा बांगरांची मुलाखत आपल्या चॅनलला अपलोड केली, ती जाऊन नक्की तुम्ही बघा. विषयावरती परत येऊया. काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये रेव पार्टी एका इन हाऊसमध्ये, खरं तरी 5-7 जणांची इन हाऊस पार्टी सुरू होती आणि नंतर तिथं कळलं असेल पोलिसांना की या ठिकाणी एकनाथ खडसेंचे जावई आहेत आणि मग eknath Khadse आणि ते हनी ट्रॅपचा विषय भरपूर ठिकाणी सुरू होता किंवा हनी ट्रॅपमध्ये बरेच लोक अडकणार आहेत. तुम्हाला आजही सांगतो, भले तो विषय मागे पडला आणि तो मागे विषय पाडण्यासाठीच एकनाथ खडसेंच्या जावयाला अडकवलंय का, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत होता. पण एका प्रश्नाने जे एकनाथ खडसेंकडनं खोटी गोष्ट ठरली त्या गोष्टीमुळं बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. आता या घटनेमध्ये घडलंय काय ते तुम्हाला सांगतो. आता जे त्यांचे जावई आहेत डॉक्टर प्रांजल खेवलकर यांची न्यायालयामध्ये कस्टडी मिळाली त्यांना आणि त्यांना आज उद्या जामीन पण मिळेल. पण आता जामीन मिळतोय तर ठीक आहे, परंतु पोलिसांनी जो काही त्या ठिकाणी जामीन न मिळण्यासाठी जो काही प्रयत्न केला आणि तो प्रयत्न फसला. कसा फसला? एक त्या ठिकाणी पंचनामा करताना त्या पंचनाम्यामध्ये ज्या काही गोष्टींचा उल्लेख केला होता त्या गोष्टींचा उल्लेख, त्याचं प्रूफ त्या ठिकाणी देता आलं नाही किंवा त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नाहीत आणि म्हणून त्यांचा जो काही डिमांड ड्राफ्ट होता त्या डिमांड कॉपीमध्ये रिमांड कॉपीमध्ये ते फसले बोलताना आणि त्यांना म्हणजे प्रांजल खेवलकर यांना न्यायालयीन कस्टडी भेटली, पोलीस कस्टडी त्यांना काही मिळाली नाही. हा सगळा विषय काय ते आता समजून घेऊया.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये 7 जण होते, ह्याच्यामध्ये 5 पुरुष प्रांजल पकडलं तरी पण 2 महिला होत्या. सुरुवातीला या प्रकरणामध्ये eknath Khadse किंवा rohini khadase यांच्याकडनं असं सांगण्यात आलं होतं की त्या ज्या 2 मुली होत्या ह्या प्लांट केलेल्या आहेत, म्हणजे यांचा आणि या आरोपींचा किंवा या 5 जणांचा काडी मात्र काही संबंध नाही. प्रांजल खेवलकर यांना अडकवण्यासाठी या 2 मुली प्लांट केल्या होत्या. पण ज्या वेळेला पोलिसांनी तपास सुरू केला, ज्या वेळेला माहिती घेण्यासाठी सुरुवात केली आणि हडपसर या परिसरामध्ये असलेला त्यांचा बंगला आहे, त्या बंगल्यामधून ज्या वेळेला कम्प्युटर, लॅपटॉप आणि दुसरे मोबाईल फोन ज्या वेळेला त्यांनी जप्त केले, त्यांचं फॉरेन्सिक लॅबला ते पाठवले आणि जे सायबर एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडे दिल्यानंतर त्यांनी माहिती काढून दिली. त्याच्यामध्ये असं समोर आलं की त्यातली एक महिला 2022पासून प्रांजलला ओळखते. आता या दोन गोष्टीमध्ये काय फरक पडला ते तुम्हाला सांगतो. म्हणजे एक तर याच्यामध्ये खडसे कुटुंब खोटं बोललं की त्या मुली प्लांट केलेल्या, आमचा आणि त्या मुलींचा काडी मात्र काही संबंध नाही. आणि पुराव्यामध्ये असं दिसतंय की त्यातल्या एका मुलीला प्रांजल जवळजवळ 2022पासून ओळखत होता. ह्यांची ओळख कुठे झाली तर इंस्टाग्रामवरती झाली. ह्या गोष्टीला आपण पुढच्या एक 2-3 मिनिटांनंतर आपण समजून घेऊया. आता विषय कसा अडकला ते समजून घ्या. म्हणजे आतापर्यंत असंच वाटत होतं की ही ड्रग पार्टी आणि त्या ठिकाणी ड्रग किंवा गांजा किंवा कोकेनचा अशा प्रकारचा वापर झाला आहे आणि जो NDPC जो ॲक्ट आहे त्या ॲक्टनुसार ही सगळी कारवाई सुरू होती. मग narcotics drug and psychotropic substance असा जो काही हा ॲक्ट आहे ह्याच्यानुसार ही कारवाई सुरू होती. परंतु ज्या वेळेला पोलिसांना समजलं की आता याच्यामध्ये कारण 2.7 ग्रॅम इतकं कोकेन सापडलं असं पोलिसांनी सांगितलं, पण ही कोकेन कसं सापडलं हे तुम्हाला सांगतो. त्याआधी पोलिसांना ज्यावेळेला असं वाटलं की या केसमध्ये आता काही जास्त आपण खेळवू शकत नाही किंवा जास्त आपण याला घेऊन पुढे जाऊ शकत नाही, त्यावेळेला प्रांजल खेवलकरांच्या पर्सनल आयुष्यावरती त्यांनी डाका टाकायचं ठरवलं. आणि ज्यावेळेला त्याचे मोबाईल, लॅपटॉप वगैरे सगळे जमा केले, त्याचं फॉरेन्सिक लॅबला आणि आपल्या सायबर एक्सपर्टला दिलं, त्याच्यानंतर अशी माहिती समोर आले की प्रांजल खेवलकरला हा एक पार्टी ॲनिमल आहे, म्हणजे पार्टी ॲडिक्ट असलेला एक पर्सन आहे, याला पार्ट्या करायला खूप साऱ्या आवडतात. आणि ज्या स्टेबर्ड नावाच्या हॉटेलमध्ये ही रेव पार्टी सुरू असताना पोलिसांनी धाड टाकली, याच स्टेबर्डमध्ये हा प्रांजल बऱ्याच वेळा ऑलरेडी स्टे करून झालेला आहे. म्हणजे त्यांनी ऑलरेडी बऱ्याच वेळा ह्या ठिकाणी बुकिंग देखील केलेले आहेत. त्या ठिकाणी तो त्याच्या मित्रमैत्रिणींना पार्टी ऑर्गनाईज करायचा किंवा पार्टी द्यायचा, ह्या सगळ्या प्रकारच्या अशा प्रकारच्या असं एकंदरीत त्याच्या चाटवरून आणि त्याच्या इंस्टाग्रामच्या पोस्टवरून ते दिसतंय की प्रांजल हा पार्टी ॲडिक्ट पर्सन आहे आणि त्याला पार्ट्या वगैरे करायला आवडते. त्या पद्धतीच्या त्याच्या तुम्ही इंस्टाग्रामचं जर अकाउंट बघितलं प्रांजल खेवलकरचं तर तुम्हाला कळेल की तो कशा पद्धतीच्या पोस्ट टाकतो, कशा पद्धतीचे पार्टी एन्जॉय करतानाचे ते फोटोज आणि व्हिडिओज टाकतो. आता मला नाही वाटत की या सर्व गोष्टी या केसमध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्ड होतात. त्यातली एक गोष्ट जरी खरी निघाली की त्या मुलीचं आणि प्रांजल खेवलकरचं 2022चं असल्यापासून जे काही संबंध दिसले. ह्याच्यावरून एक गोष्ट मात्र झाली की खडसेंसाठी देखील चांगली गोष्ट झाली की ह्या जरी मुली प्लांट केलेल्या नसल्या तरी या मुली प्रांजलच्या मैत्रिणी होत्या, एक असं पकडू आपण. दुसरी गोष्ट, जर भविष्यामध्ये या केसला वेगळा अँगल देऊन त्या ठिकाणी ह्युमन ट्रॅफिकिंगचा जर विषय समोर आला असता तर तोही आता येऊ शकत नाही. पोलिसांसाठी देखील ही एक अतिशय बेकार वाईट बातमी म्हणा, कारण ह्युमन ट्रॅफिकिंगचा विषय कधी येतो ज्यावेळेला त्या ठिकाणी व्यवहार झालेला असतो. म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे तुम्हाला समजत असेल, ज्यांना समजत नाही, वेश्या व्यवसाय, ज्या वेश्या व्यवसायामध्ये जे काय मुली काम करतात त्यांना पैसे देऊन त्या ठिकाणी बोलवलं जातं, एन्जॉय केलं जातं आणि तो विषय झाला. असं जर भविष्यामध्ये पोलिसांनी दाखवायचा विचार केला असता तर आता तेही दाखवणं शक्य नाही, कारण त्या दोन्ही मुली ह्या प्रांजलच्या ओळखीच्या होत्या आणि तो 2022-23 पासून एकमेकांना ओळखतात. सगळ्यात महत्त्वाचं, जिथे हा सगळं केस फिरले, एकतर खडसे कुटुंब बोललं की त्या मुली प्लांट केलेल्या आणि आमचा त्या मुलीचा काय संबंध नाही, हे खोटं ठरलं की त्या मुलींचा संबंध आहे, प्रांजलशी ओळखतात. ठीक आहे, आता पोलिसांची कुठं चूक झाली ते समजून घेऊया. ज्या वेळेला या सगळ्या प्रकरणांचा पंचनामा केला, पंचनामा यासाठीच करायचा असतो की त्या ठिकाणी अटक करताना, अशा पार्टी अरेंज करताना, ऑर्गनाईज करताना, म्हणजे अशा रेड त्या ठिकाणी ज्या काही वस्तू आहेत त्याला प्रॉपर सिस्टमॅटिकली पद्धतीनं त्याचे पुरावे जमा करणं, त्याला एका वेगळ्या सेफ ठिकाणी ठेवणं आणि ते कोर्टासमोर हजर करणं. या पंचनाम्यामध्ये काय गोष्टी घडलेल्या, ज्या वेळेला कोर्टामध्ये हा विषय निघाला त्यावेळेला कोर्टाने प्रश्न विचारला की तुम्ही पंचनामा केला आहे का, जे IO आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, तर IOने सांगितलं की मी रेड मारायला त्या ठिकाणी होतो, पण मी पंचनामा करण्याच्या वेळेला मी तिथं नव्हतो. हा सगळ्यात मोठा एक म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण करणारा प्रश्न आहे. रेड मारायला तिथं होतो पण पंचनामा करताना मी तिथे नव्हतो. झालंय काय तुम्हाला सांगतो, ज्या 2.7 ग्रॅम इतके जे काही हे सापडलेत, कोकेन ड्रग्स सापडले. आता 2 ग्रॅमच्या आतमध्ये असं असतं तर NDPC जो कायदा आहे तो असं सांगतो की NDPS असा काहीतरी कायदा आहे तो असं सांगतो की बाबा 2 ग्रॅमच्या खाली असेल तर ते कमर्शियल युजेससाठी नॉर्मल मानलं जातं, त्याच्यामध्ये एवढा काही तो ॲक्ट लागू होत नाही आणि त्या केसेसमध्ये एवढं काही हार्डली बघितलं जात नाही 2 ग्रॅमच्या आतमध्ये असेल तर. आणि पोलिसांनी या ॲक्टमध्ये कारवाई करण्यासाठीच ह्या सगळ्या उलाढाली केल्या होत्या. तर असं मी तुम्हाला सांगतोय, 3 पिशव्या सापडलेल्या, ती जी एक मुलगी होती त्या मुलीच्या बॅगमध्ये 3 पिशव्या सापडलेल्या आणि त्या 3 पिशव्यांमध्ये हे ड्रग्ज सापडलं. नंतर ह्या पोलिसांनी काय केलं की त्या तिन्ही पिशव्यांपैकी एका पिशवीमध्ये सगळे ड्रग काढलं आणि त्याचं वजन केलं. त्याचं वजन केल्यानंतर मोकळ्या एका बॅगचं देखील त्या एका रॅप म्हणू शकतो आपण, छोटीशी पिशवी असते ना, आपलं सोनं वगैरे घेतल्यानंतर एक छोटीशी पाऊच मिळतो बघा, तसली पिशवी, त्याचं मोकळं रॅप वजन केलं तर ते मिळालं 660 ग्रॅम, म्हणजे 6 पॉईंट पकडा, 6 ग्रॅम नाही, 600 मिली वगैरे पकडा, असं ते मिळालं. आणि ते 3 पिशव्या होत्या ना, त्याची एका पिशवीमध्ये ड्रग टाकल्यामुळे त्या 2 पिशव्यांचं वजन काय त्या ठिकाणी झालं नाही. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की ह्या तिन्ही ड्रग्सचं एकत्र काउंटिंग केलं तर ते जवळजवळ होतं की 2.7 ग्रॅम. आता याच्यामध्ये जर त्या तिन्ही पिशव्यांचं खाली पिशव्यांचं वजन केलं, त्या तिन्ही पिशव्यांचं वजन होतं एका पिशवीचं 6 ग्रॅम, म्हणजे 6 ग्रॅम पकडा किंवा 6 मिली पकडा, काहीतरी एक नंबर म्हणून तुम्ही समजून घेण्यासाठी पकडा, 6 6 6 6 त्रिक 18, म्हणजे 2.7 ग्रॅममधून 1.8 किंवा 1.8 असं तुम्ही जर मायनस केलं तर त्या ड्रग्सचं क्वांटिटी 2 ग्रॅमपेक्षा कमी होते, साध्या भाषेमध्ये सांगायचं. आणि त्याच्यामुळं हा NDPC जो काही NDPSचा जो काय ॲक्ट आहे हा लागू होत नाही. आणि त्याच्यामुळं किंवा आता पोलीस यामध्ये पुरावेही देऊ शकत नाहीत, कारण पंचनामा करण्यासाठी जे IO होते ते IOच त्या ठिकाणी नव्हते, असं IOचं म्हणणं आहे. आणि याच गोष्टीमुळे गदारोळ झाला कोर्टामध्ये आणि न्यायालयामध्ये त्यांची कस्टडी दिली. त्याला मला वाटते आज किंवा उद्या त्यांना जामीन देखील मंजूर होऊ शकतो. आता याच्यामध्ये असं आहे की माल चलेगा क्या, ये माल चलेगा क्या, हा एक प्रश्न कालपासून बराच मीडियावरती व्हायरल झाला. या गोष्टीच्या पाठीमागचं तुम्हाला हे सांगतो, एक इंस्टाग्राम चॅटवरती, म्हणजे ही पार्टी करायच्या 1-2 दिवस अगोदर इंस्टाग्राम चॅटवरती एका त्यांच्या साथीदारानं, म्हणजे प्रांजल खेवलकराच्या साथीदारांनी मेसेज केला, एक सिगारेटचा फोटो पाठवला आणि त्याच्या खाली लिहिलं ये माल चलेगा क्या, आणि प्रांजलनी मेसेज केलाय रख लो, घेऊन ठेवा, घेऊन ठेवा. जरी हे पॉझिटिव्हली आन्सर असलं तरी पण ते माल कशाचा आहे तर तो सिगारेटचा पॅकेटचा फोटो पाठवला आहे. आता याच्यामध्ये कोड लँग्वेज आहे का किंवा सिगारेटलाच ते माल समजतायत आणि माल बोलतायत, हा या ठिकाणी जरी तपासाचा भाग असला तरी एवढ्या गोष्टीवरनं हे लोक ड्रग्स घेत होते किंवा ही ड्रग्स पार्टी होती, रेव पार्टी होती, हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षाला किती फायदा झाला ते तुम्हाला सांगतो. eknath Khadse यांनी हनी ट्रॅप हा विषय काढला होता, प्रफुल्ल लोढाला अटक केली होती आणि त्या प्रफुल्ल लोढाकडे 70 ते 80 जणांचे आपल्या महाराष्ट्रातले जे अधिकारी असतील, IAS दर्जाचे अधिकारी, नेते, माजी आजी माजी आमदार, खासदार आणि मंत्री, ह्या सगळ्यांचा विषय त्या प्रफुल्ल लोढाकडे. बरोबर हनी ट्रॅपचा विषय जसा पिकअप घेत होता तेवढ्यामध्ये एकनाथ खडसेंचा जावई अडकला आणि पूर्णच्या पूर्ण ह्या केसचं म्हणजे मीडिया डायव्हर्शन होतं, हे एकनाथ खडसेंच्या जावईच्या पाठीमागे पळायला लागलं. हनी ट्रॅप गेला तिकडे तेल लावत. बरोबर तुम्हाला लक्षात आलं असेल, हनी ट्रॅपचा मुद्दा गेलेला आहे आता 20, म्हणजे थोडक्यात मीडिया, एकही मीडिया मला वाटतं दिवसभरात एखादी बातमी दाखवली तर ठीक आहे, पण सर्रास मीडिया ह्या जावईचे मी बातम्या दाखवते आणि तिकडे ते beed मध्ये ते mahadev munde यांच्या हत्या झाली त्याच्या संदर्भातल्या बातम्या दाखवते. आणि ट्रॅपचा चकार शब्द कोण बोलत नाही. म्हणून मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो की एकनाथ खडसेंच्या जावईवरती झालेली कारवाई हनी ट्रॅपचा मुद्दा लपवण्यासाठी, वाचवण्यासाठी आणि एकनाथ खडसेंचं तोंड बंद करण्यासाठी हा जाणीवपूर्वक एकनाथ खडसेंच्या जावयांना अडकवलं गेलं आहे का, हा प्रश्न आजही आहे आणि आता जवळपास त्याचे उत्तर मिळायला आपल्याला सुरुवात झालेली आहे. या सगळ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय ते नक्की सांगा. बाकी बाळा बांगर यांची जी मुलाखत आहे ती नक्की जाऊन बघा. बीडचा हैवान किती भरलेला आहे त्याच्यामध्ये हैवानता आणि Walmik karad किती क्रूर व्यक्ती आहे ते त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कळेल. नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलला तो इंटरव्ह्यू मिळेल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.